संभाजीनगरचा पोलीस स्टेशनचा पी आय, गेवराईचा पी I sir असा आरोपी कसं का होत नाही? त्या बीडच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एक डॉक्टर होता, राऊत का खाऊत ते कोणीतरी, त्याच्या डोक्याला नुसत्या मुंग्या आल्या त्या एक नंबरच्या खरमाड्याच्या कवनाच्या, म्हणून त्याला त्यांनी आयसीयू मधले सगळे पेशंट हलवले आणि तिथं ठेवलं. तो असं असा आरोपी कसं का होत नाही? सहा आरोपी होत कसं का? ज्यांना घर आरोपीला राहायला कोणी दिले ते सहा आरोपी कसं का होत नाही? ही शंभर दीडशे जण याच्यात जात होते हे तपास यंत्रणेला माहित होतं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला सुद्धा माहित होतं. हे शंभर दीडशे जण धनंजय मुंडे सह जाते आणि इतके जर जेलमध्ये गेले तर सरकारची बदनामी होईल. सरकारची बदनामी होऊ नये म्हणून देवेंद्र फडणवीसने स्वतः तो धन्या बी वाचविला, ते बाकीचे सहा आरोपी होणारे वाचविले. आणि जनता हुशार आहे, त्यांच्या लक्षात येते. साधी मोटरसायकल आपण जर कुठून घेऊन चाललो तर आरटीओ धरून दंड टाकते, कारण तू गुन्हा केला म्हणून. तर मग आता हे शंभर दीडशे जणांची टोळी ही रात्रंदिवस गाड्या घेऊन पळत होती, घरं राहायला देत होती, हे यांना लपून ठेवत होती. हे सहा आरोपी जर शंभर दीडशे जण झाले तर सरकारची बदनामी होऊन म्हणून सरकारनं त्यांना वाचवलं. पण एक दिवस लक्षात ठेवा, तुमची सत्ता आली किंवा तुम्ही त्या भ्रमात असताल, तुम्ही आनंदात असताल, याचा पुनर्तपास होणार
मला सांगा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचे की बुवा, अं, हे जे नऊ जण आहेत याच्या व्यतिरिक्त जे काही मदत करणार आहे, उदाहरणार्थ गाडी देणारे किंवा पैसे देणारे किंवा त्याचबरोबर त्यांना राहण्यासाठी जी व्यवस्था करणार, हे देखील त्यामध्ये सह आरोपी होणं गरजेचं आहे आणि धनंजय मुंडे देखील सह आरोपी होणं गरजेचं आहे.
आहेतच, मदत करणारे असतेतच, त्यालाच कायदा म्हणतात, म्हणून त्याला सरकार म्हणलं जातं. कायद्याचं रूल तर फॉलो करणार ना तुम्ही. तुमचं आमचं सोडून द्या, चर्चेचं सोडून द्या, चला लोकात चर्चा. आता दुसरी एक लोकात चर्चा आहे, ती आता आमच्यापर्यंत येते, ती खरी खोटी तपास यंत्रणेनं बघितलं पाहिजे की ज्यावेळेस हे आरोपी फरार होते खून करणारे आणि खंडणी मागणारे, त्यावेळेस बऱ्याच जणांचे फोन बंद होते त्या आरोपींचे. त्यातल्या एका आरोपीने धन-, धनंजय मुंड्याला फोन केलेला की खून घडल्याच्या नंतर, हे त्यालाही माहित होतं, पण त्यांनी त्यावेळेस फरार असताना कोणत्या तरी आरोपीने फोन केला, त्या सांगितलं, तो म्हणला म्हणून तिकडून मी आहे ना, तुम्ही बिनधास्त राहा, टेन्शन घेऊ नका. धन्या ते तीनशे दोन मध्ये जात नाही. आता ही लोकात चर्चा आहे, हे बघायला नाही पाहिजे का हे सत्य आहे का नाही? त्याच्या बंगल्यावरती बैठक झाली खंडणीची, हे बघायला नाही पाहिजे का? आणि खोटं आहे कशावर म्हणणार सरकार? त्याच्या बंगल्यावर बैठक झाली. दुसरी त्याचं कार्यालय स्वतःच परळीच, तिथं बैठक झाली ना. आता आरोपीने काल मान्य केले झाली म्हणून, मग कसं काय आता धनंजय मुंडे होत नाही तीनशे दोन मध्ये?
मग आता हे लोकांना कळतंय की तुम्ही साधी मोटरसायकलवर नंबर नसेल तर त्याला दंड पडतो, याचा अर्थ तुम्ही गुन्हा केला, मग त्या गाडीवरती नंबर टाकला नाही. तसं लोकांना कळतंय की नऊ आरोपी आहेत, यांना सांभाळणारे सह आरोपी भरपूर होते, पण देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार मुद्दाम करत नाही, हे लोकांना आता कळून चुकलं. हे दोघ जण त्याला मुद्दाम वाचवायलेत आणि सह आरोपीला पण वाचवायले. याचा परिणाम असा होणार आहे की पापाचे धनी धनंजय मुंडेला आणि हे आपला अजितदादांना आणि फडणवीस साहेबांना न कळत नियती यांना माफ करणार नाहीये, यांना याचे परिणाम भोगावे लागणार आहेत आणि कधी काळी याचा पुनर्तपास होणार, पण सगळ्यामध्ये जाणार. यांना आता जर यांनी कबूलच केलंय आम्ही खून केलाय त्या आठ नऊ जणांनी, यांना लवकर फाशी होणं आता लय गरजेचं.
मला सांगा, एकीकडे पाहिलं तर आता आरोपीने जवळपास कबुली दिलेली आहे, यामुळं वाल्मिक कराड जो नंबर एकचा आरोपी आहे तर त्याचे पाय आता खोलात गेले असं वाटतंय का तुम्हाला?
त्याच्या खोलात जाय नाही तर खड्ड्यात जाय म्हणून त्याला फाशी द्या लवकर. आता खंडणी मागायला तोच जा म्हणला ना, त्यालाच लय कंड होता ना पैसे कमवून त्या धनंजय मुंड्याला द्यायचे. हे काय झालं बरं का, खरं तर त्या सरमाड्यानेच शान व्हायला पाहिजे एक नंबरच्या आरोपीने. त्यांनी हे पाप कोणासाठी केलं ना त्याने सांगितलं पाहिजे. त्यांनी मरू नये पाप डोक्यावर घेऊन, त्यांनी एकट्यानं हे पाप डोक्यावर घेऊन मरू नये. त्यांनी सांगावं की मी खंडणी मागत होतो, खून करत होतो, बलात्कार करत होतो, छेडछाडी करत होतो, लोकांच्या जमिनी हडपत होतो, प्लॉट हडपत होतो, हे धनंजय मुंडेसाठी. आणि त्या एक नंबरच्या आरोपीच्या त्या करमाड्याच्या कुटुंबाने सुद्धा त्या करमाड्याला पापात मरून देऊ नये. त्याच्या परिवाराने सुद्धा सांगितलं पाहिजे की धनंजय मुंडेसाठी पाप करत होते, पण एकट्याला फेडायची वेळ आली. कारण त्याला एकट्याला काय करायची एवढ्या प्रॉपर्टीची? एका नोकराला घड काय घरी काम करायचं ते, त्याला एवढे पैसे, अरे तेवढी शुद्ध जनता आहे बाबा या राज्यातली की ही सगळी प्रॉपर्टी धनंजय मुंडेची. पण धनंजय मुंडेला वाचवण्यासाठी संतोष देशमुखांच्या प्रकरणात सरकारचा प्रतिनिधी सरकारनं घुसवला आणि त्यांनी पुरी वाट लावली. त्यांनी परस्पर या मॅटरची काडी लावली, त्याला सुद्धा याच्यातून सुट्टी मिळणार नाही. जो समाजाचं लेकरू त्याला हलहल करून मारलं, त्याला न्याय द्यायचा सोडून एक मित्रत्वाचं नातं जपवण्यासाठी तू संतोष भैयाच्या प्रकरणाची विल्हेवाट लावणार असेल, तुला वाटत असेल तू आहे माग मुख्यमंत्री आहे, सातवा मजला आहे, सहावा मजला आहे, बेट्या बेतून दी फक्त, आणि तो तशी बेतलेली बी आता तुला मग कळल जातीला अर्ध्यात धोका दिल्यावर काय होत.
अ, हे जे प्रकरण जे आहे ते यामध्ये मेन म्हणजे खंडणीचं, अ, खंडणीवरून हे हत्याकांड झालेलं आहे. यांनी दोन कोटीची खंडणी मागितली होती, अ, हा प्लॅन ठरलेला होता. त्यानंतर मात्र सुदर्शन घुले तिथे खंडणी मागण्यासाठी गेला आणि कुठेतरी संतोष भाई देशमुख जे आहेत ते ते तिथं आले आणि अ, त्यांच्यामुळे याला खंडणी मिळत नाही म्हणून अ, हे हत्याकांड झालं. आणि अ, वाल्मिक कराड असे देखील म्हटले की जो आडवा येईल त्याला संपवून टाका. त्यामुळं अ, त्यांचे हो- एक प्रकारचे त्यांचे हौसले अ, काय किंवा आत्मविश्वास वाढल्यामुळे हे हत्याकांड झाले.
काय असतं बघा, गावखेड्यात एक म्हण आहे, कुत्र्या कुत्र्याच्या भांडणं लागले तरी माणसं हाड म्हणते, सोडायला जाते. तुम्ही काय तिथं भजन कीर्तनाला नव्हते गेले, खंडणी मागायला गेले होते आणि तिथं लोकांना त्रास देत होते, हाणामाऱ्या करत होते. म्हणून पंधरा वर्षापासून प्रतिनिधी म्हणून संतोष भैया येतात, लोकांची सेवा करते. जर गोरगरिबांच्या दलिताच्या लोकांना तो तिथं मारायला लागला तर गावचा एक प्रमुख म्हणून कोणी कोणाला तरी हाक मारत असतं की माझ्या मदतीला या. त्यांनी हाक मारली, मदतीला गेले म्हणून तुम्ही खंडणीसाठी जर खून करणार असाल तर ही पैदास असली पोसायला नको आहे मुख्यमंत्र्यांनी, फडणवीस साहेबांनी आणि अजितदादा, ही पोसायला नको आहे. तुम्ही साप पाळताय आणखीन लक्षात ठेवा. याने साध्या खंडणीसाठी एका प्रतिनिधीचा जर खून केला तर संकट पुढं हो धनंजय मुंडे संकट म्हणून अजित पवारच्या आणि फडणवीसच्या पुढे उभा राहणार. तुम्हाला संधी आली याचा आताच नायनाट करा. एक दिवस पश्चाताप करताना पण तुमच्या हातातून वेळ गेलेली असणार आहे, तुम्हाला पश्चाताप करायला सुद्धा वेळ नसणार आहे. इतके कारनामे वेगळे वेगळे करू शकतो ह्यो. ह्यो क्रिमिनल माइंडचा आहे. धनंजय मुंडे म्हणजे चोट्ट्यासारखा आहे, चोट्टे चट्टे नसतेत कधी, भुरटे, क्रिमिनल माइंड आहे, क्राईम माइंडने भरलेला माणूस आहे. यांनी त्यांची जात जी आहे ना तिला खाली मान घालून चालायची वेळ आणली. त्यांच्या तर खूप चांगले लोक आहेत, पण याच्या टोळीमुळे ना ते सगळे बदनाम होऊन म्हणून ही टोळी फडणवीस साहेब तुम्ही जेरबंद करा. एक दिवस असा उगल की तुमच्यावर सुद्धा संकट म्हणून घोंगावणार आहे. याला बाहेर ठेवू नका तुम्ही. ह्यो तीनशे दोन मध्ये फुल स्टॉप तुम्ही द्यायला सांगितलं फडणवीस साहेब. तपासात तो आहे, त्याचे पुरावे आहेत. काय पुरावे पाहिजेत? त्याच्या कार्यालयावरती बैठक झाली, काय पुरावा पाहिजे आणखी? आणि त्याच्या बळाशिवाय बीड जिल्ह्यात एवढं सोपं समजता तुम्ही फडणवीस साहेब, त्याच्या बळाशिवाय टप्पर आहे बीडमध्ये असले इतके खुणा करायची आणि खंडाने मागायचे कोणाचे धनंजय मुंडेच्या बळाशिवाय. एवढी अवकात होती त्यांची, दोन दोन कोटीच्या खंडाण्या मागणं, खुणं करणं, मोठी शक्ती माग असल्याशिवाय धनंजय मुंडेची हे करू शकत नाहीत आणि सिद्ध झालेले नाही. त्यांनी सांगितलं नाही मग लोक आहेत. मग आता एक नंबरचा आरोपी त्याचा आहे, तर तो पैसे जमा करून धनंजय त्या, त्याला देत होता मुंड्याला.
मग तो आरोपी होतोय ना. तुम्ही वाचू नका, तुम्हाला याचे दुष्परिणाम भोगावे लागतील. ठीक आहे, तुम्ही डाव साधले सरकारने, सरकारी प्रतिनिधी त्या आंदोलनात घातला आणि त्यांनी परस्पर बरोबर विल्हेवाट लावली. माणुसकी नवीन शब्द आणला सरकारनं. आता माणुसकीचं नातं जिवंत आहे म्हणे, माणुसकीच्या नात्यानं एकामेकाकडे जावं लागतं. नवीन माणुसकीचं नातं आहे. मग आता दाखवा माणुसकी, तुमचाच बूथ प्रमुख आहे तो संतोष देशमुख, देवेंद्र फडणवीसचाच बूथ प्रमुख आहे. दाखवा माणुसकी की तुमचा मारलाय धनंजय मुंडेनं, दाखवा माणुसकी.